तुम्हाला असं वाटत नाही का साहेब की याच्यामुळे जे युवक आहे, जी जनता आहे ती तुमच्यावर नाराज आहे, असं वाटत नाही तुम्हाला?
जनता जनता भिकार चोट आहे.
बर. साहेब, फॅमिलीचा चॅनल आहे, आपले सर्व व्ह्युअर्स.
खोटं बोलणार नाही, खोटं बोललो तो दोन बापाचा.
बर साहेब.
जनता भिकार चोट आहे. मला सांगा, <clears throat> मागच्या पंचवार्षिकला मला त्यांनी निवडून दिलं, पाच वर्ष होत आले आता, कोणीतरी आलं का माझ्या घरी विचारायला, साहेब तुम्ही कसे आहेत, काय करतात, तुमच्या बंगल्यात तुम्हाला झोप लागती का, तुमची एंडेवर फॉर्च्युनर चांगली चलती का, तिचा कुठं बिघाड तर होत नाही ना, तुम्ही घेतलेली शंभर एकर शेती चांगली पिकती का,
बर. हम्म, हम्म, हम्म. अजिबात नाही. हम्म, हम्म, हम्म. नाही विचारायला. हम्म, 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 हम्म. किती काम वाढवलंय.
तुम्ही टाकलेलं फाईव्ह स्टार हॉटेल चांगलं चालतंय, कुणीतरी विचारायला आलं का मला?
अजिबात नाही.
म्हणजे एकदा मतदान दिलं की झालं का काम तुमचं?
झालं काम.
हा, आज धोका दिला ह्यांनी मला.
विचारायला जायला पाहिजे.
एकदा मतदान द्यायचं पुन्हा गायब व्हायचं.
बर.
आम्ही कुणाकडे बघायचं? पण आम्ही विसरत नाही ह्यांना.
पुन्हा काय?